तुम्ही डिप्रेशनमध्ये जायला लागलाय का? तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतील तर तुम्ही नक्की लक्ष देऊन ऐका. किंवा तुमच्या घरात कोणाला हा जर प्रॉब्लेम असेल, जो काही मी प्रॉब्लेम सांगणार आहे तुम्हाला नक्की काय असतो तो, जर हा प्रॉब्लेम तुमच्या घरात कोणाला असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. विचारांचं जास्त ओझं घेऊन अबोल व्यक्ती झाली असेल, तुमच्यापासून जरा तुटक वागत असेल, तुमच्या मित्रांना असेल, नातेवाईकांना असेल किंवा गावातल्या इतर ठिकाणच्या आपल्या ओळखीच्या लोकांच्याकडे जर तुम्हाला हे काय ऐकायला मिळालं असेल तर त्यांना पण हा तुम्ही व्हिडिओ दाखवा. नमस्कार, आज मी थोडासा वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण आजची एक जी माझ्याकडं केस स्टडी होतं त्या केस स्टडी संदर्भात जे काही अनुभव मला आले ते खूप वेगळे आहेत, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतील तर तुम्ही नक्की लक्ष देऊन ऐका. किंवा तुमच्या घरात कोणाला हा जर प्रॉब्लेम असेल, जो काही मी प्रॉब्लेम सांगणार आहे तुम्हाला नक्की काय असतो तो, जर हा प्रॉब्लेम तुमच्या घरात कोणाला असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. तुमच्या मित्रांना असेल, नातेवाईकांना असेल किंवा गावातल्या इतर ठिकाणच्या आपल्या ओळखीच्या लोकांच्याकडे जर तुम्हाला हे काय ऐकायला मिळालं असेल तर त्यांना पण हा तुम्ही व्हिडिओ दाखवा. आणि नक्की कुठल्या विषयावरती मी बोलतो हे तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुमची मानसिकता कशी आहे. तुम्ही डिप्रेशनमध्ये जायला लागलाय का? अतिविचार करून करून तुम्ही एकांतवास भोगायला लागलाय का? लोकांच्यापासून बाहेर जायला लागलाय का? स्वतःला कुठेतरी कमी लेखायला लागलाय का? ह्या जर घटना तुमच्या बाबतीत घडत असतील तर डेफिनेटली तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्रकेतू योग आहे आणि तो कशा प्रकारे बसलाय हे बघणं गरजेचं असतं. चंद्र काय मनाचा कारक आहे, केतू काय आहे डिटॅचमेंट आहे, केतू काय आहे संन्यास आहे, केतू मोक्ष आहे, केतू रिसर्च आहे, केतू टोकदार, केतू कट आहे. चंद्र पाणी आहे, आई आहे, मन आहे, भावना आहे, इमोशन्स आहे. तर ह्या दोन ग्रहांची युती जर तुमच्या पत्रिकेत असेल आणि त्याचा जर वापर व्यवस्थित होत नसेल तर अशी व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाते, डिप्रेशनचा कारक आहे. जर आपण त्या व्यक्तीच्या आईबद्दल विचार केला तर आई एखाद्या वेळेस खूप छान आध्यात्मिक गोष्टी जपणारी असू शकते किंवा इतरांच्या पेक्षा थोडीशी वेगळी वागणारी, तुटक वागणारी, किंवा केतू कट आहे अशा व्यक्तीची आई नसू शकते, त्याच्यापासून बाजूला राहू शकते किंवा दूर राहू शकते. दुसरी गोष्ट, अशा जातकाचा जन्म हा दवाखाना, हॉस्पिटलमध्ये किंवा मामाच्या गावी झालेला असतो, एखादं मंदिर असतं बाजूला देवीचं, देवाचं.
पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट, अशी व्यक्ती आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत नाही. Over thinking moon, over thinking, over thinking, over thinking, but presentation होत नाही. त्या भावना इतर लोकांच्या पुढे बोलल्या जात नाहीत. कारण केतू संदर्भात आपण तुम्हाला माहितीच असेल, समुद्रमंथनाच्या वेळेस राक्षस होता, त्या राक्षसांनी मायावी रूप धारण केलं होतं. इथून वरचा भाग जो आहे तो राव, इथून खालचा भाग जो आहे तो केतू आहे. आणि <clears throat> केतूला दिसत नाहीये, केतूला बोलता येत नाहीये. मग जे काय असेल ते अंतर आतून, म्हणजे सगळं असेल ते आतून. त्यामुळे मोक्ष आहे, डिटॅचमेंट आहे. केतू झेंडा आहे, केतू पताका आहे, केतू सनक आहे. तर अशी व्यक्ती थोडी सनकी वागू शकते, इतर लोकांच्या पेक्षा वेगळी वागू शकते. आणखीन ते कम्बिनेशन बिघडत गेलं किंवा ते डीपमध्ये जात आलं तर अशी लोक घरदार सोडून संन्यास धारण करतात किंवा डिप्रेशनमध्ये आल्यानंतर त्यांना काही सुचत नाही. त्यांचे केस वाढलेले असतात, नखं वाढलेले असते, दाढी वाढलेली असते, कपड्याकडे लक्ष नसतं. पूर्णतः अशा व्यक्ती स्वतःचं मनोबल खचवून किंवा अंतर्मुख होऊन त्या घरातून, समाजातून कुठेतरी बाहेर जातात, हरवलेले असतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि मग त्यांच्यावरती औषध उपचार करायला सुरुवात करतो आपण. तर लक्षात ठेवा, अशा काही केसेस असतील. आजची केस माझ्याकडे तशी होती. खूप छान शिकलेला एक तरुण, त्याला त्याची आई घेऊन आलेली. पूर्णतः पत्रिका बघितल्यानंतर आपण सहज सांगतो की हे असं, हे असं, हे असं, हे असं. तर करेक्ट पॉइंटला ते सापडलं. योग्य वेळेस ती व्यक्ती आली. तर केतूला जागृत करण्यासाठी मी तुम्हाला एक सल्ला देतो. जर तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असाल तर तुम्ही डिवोशन यानी की भक्ती, भक्ती योग चंद्र केतूची युती कमी करण्यासाठी किंवा त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग जो आहे तो भक्ती योग. योग वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हाट योग आहे, राजयोग आहे, भक्तियोग आहे, संन्यास योग आहे, भरपूर योग आहेत. योगाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुम्ही भक्ती योग वापरला पाहिजे. तर ती भक्ती कशी करावी, कारण ओव्हर थिंकिंग करून मन आहे ना, ओव्हर थिंकिंग करतं, मन सतत चलबिचल करतं. मनाचा कारक चंद्र आहे.
जो आपण मून बघतोय, मून केतू जे आता कॉम्बिनेशन चालले, तो मनाचा कारकच चंद्र आहे. आणि चंद्र कधी एका जागेवर नसतो, तो अस्थिर असतो. कधी तुम्हाला पूर्ण दिसणार नाही, कधी पूर्ण दिसतो, कधी थोडा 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 कलेनं बदलत असतो. अमावस्या पौर्णिमेचा शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष याचा विचार करता आपण चंद्राविषयीच्या सगळ्या गोष्टी सहज ओळखू शकतो की चंद्र चंचल आहे. तसं मन चंचल आहे, चंद्राकडून आपलं मन बघितलं जातं, त्या मनाविषयावर बोलतोय. केतूकडून डिटॅचमेंट बघितले जाते. केतूकडून म्हणजे घरातून बाहेर जाणं, अलगाव असणं, वेगळेपणा करणं, तोडणं, कापणं, कट करणं केतूचं काम आहे. म्हणजे केतू काय आहे तर संन्यास आहे, व्यक्त होत नाही, त्यामुळे डिप्रेशन वाढत जातं. तर असा कोणाचा प्रॉब्लेम असेल, एखादी गोष्ट विसरली, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत संभ्रम निर्माण झालाय, गोंधळ निर्माण झालाय, व्यक्ती अबल होत चालले, इतर लोकांच्यातनं बाजूला बसायला चालले, एखाद्या गोष्टी ऑब्जेक्टिव्ह डिसऑर्डर नावाचा जो प्रकार असतो, त्या OCD बोललं जातं, ऑब्जेक्टिव्ह डिसऑर्डर. एखादं ऑब्जेक्ट असेल, एखादी वस्तू असेल, ती कुठं ठेवले किंवा काय केलं, डिसऑर्डर, ती ऑर्डर नाहीशी होते. केतू काटछाट करतो. आणखीन काही ग्रहांचं कॉम्बिनेशन असतं त्याला, म्हणजे ती युती तयार झालेली असते. पण मुळात चंद्रकेतू जर असे असतील, जर भक्तियोग तुम्ही वापरला तर या युतीसारखी दुसरी युती उत्तम नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं तुमच्यावर जर असा मानसिकतेचा ताणतणाव जर निर्माण होत असेल किंवा तुमच्या घरात असं कोण डिप्रेशनमध्ये जाणारे व्यक्ती असेल, वेगवेगळे उपाय केलेले आहेत, वेगवेगळ्या डॉक्टरांच्याकडे जाऊन आले, वेगवेगळे औषधं घेतलेत, अशा गोष्टीला काय लागतं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुमचा चंद्रकेतू कुठल्या स्थितीत, कुठल्या ट्रँगलमध्ये बसलाय. म्हणजे काय असतं तर कोण असतात, प्रत्येक वेगळे तत्व असतात, अग्नितत्व, पृथ्वी तत्व, वायुतत्व आणि जलतत्व, ही तत्व आहेत. कुठल्या तत्वाच्या राशीमध्ये, सॉरी, कुठल्या तत्वाच्या घर जे आहेत त्या कुठल्या घरामध्ये हे जे ग्रह बसलेले आहेत त्याच्यावरती ठरतं की ह्या व्यक्तीचं आयुष्य कशा प्रकारचं असेल. तेव्हा जर स्वतःकडे लक्ष नसेल तर अशा व्यक्तींची पत्रिका दाखवणं खूप गरजेचं आहे आणि ते वेळेत करणं खूप गरजेचं आहे. सगळ्या गोष्टींना वेळेत औषध लागू झालं तर पटकन रिकवर करता येतं, अन्यथा तो रोग मोठा होत जातो आणि मग तिथं कुणाचंही चालत नाही. जे ग्रह असतात ते ग्रह ग्रहांचं कारकत्व पूर्ण करतात. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही इतर लोकांच्या पर्यंत पोचवा, तुमच्या मित्रांना द्या, ज्यांना गरज आहे त्यांना द्या. तुम्ही तुमची पत्रिका बघू शकता. जर तुम्ही अशा गोष्टीची शिकार झाला असाल तर नक्कीच तुम्ही बघू शकता की मून केतू कॉम्बिनेशनमध्ये, ट्रायंगलमध्ये किंवा एका घरात कुठेतरी बसलेले आहेत आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनावरती होतोय. तेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना याची गरज असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. योग्य तो सल्ला, योग्य तो उपाय दिला जाईल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, तुम्ही तुमची वेळ घेऊ शकता आणि तुम्ही तुमच्या जीवनाला एक सुंदर आकार देऊ शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.